नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो हे बघा, राकेश मुद्दाम आता आपल्या हातावर चाकू मारून घेतो आणि हे सर्व आता त्या केटरीवाल्या बायकांनी हे सर्व केलेले आहे. म्हणजे मी अर्णवचा जीव वाचवला आणि तो जीव वाचवायला गेलो तर त्या बायकांनी माझ्यावर चाकूचे वार केलेत, म्हणजे माझ्या हातावर, असे आता राकेश मुद्दाम अंजलीसमोर आणि घरातील सर्वांसमोर सांगतो. परंतु अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना माहिती असतं आता मात्र त्या बायकांना सुपारी देणारा दुसरा तिसरा कोणी नसून राकेश आहे. मग मात्र ह्या राकेश नराधमाला आता सोडायचं नाही. आता ईश्वरी आणि अर्णव मात्र रूममध्ये येतात, परंतु ईश्वरीला काही चैन मिळत नाही. कारण आता राकेश जेव्हा अंजलीच्या सोबत आतमध्ये जात असतो, कारण अंजलीचा जीव इतका घाबरलेसा झालेला असतो की तिला असं वाटतं की आपल्या नवऱ्याने आपल्या अर्णवचा जीव वाचवला, आपल्या चिंटूचा जीव वाचून त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, म्हणून अंजलीच्या मनात राकेशविषयी आणखीन प्रेम निर्माण होते. परंतु आता ईश्वरीला मात्र हे चैन देत नाही. ईश्वरी विचार करते, नाही आता मात्र कित्येक दिवस अंजली ताईंना धोक्यात ठेवायचं की काही झाले तरी शेवटी अंजली ताईंसमोर हे सत्य यायलाच हवे. म्हणून मात्र आता ईश्वरी ही ठरवते की आता मात्र अर्णव सरांचा जीव धोक्यात आहे, म्हणजे कधी पण हा राकेश आहे तर राकेश हा अर्णव सरांना जीवाला धोका पोहोचू शकतो. त्यामुळे आता आपल्यालाच काहीतरी करावे लागेल, कारण आपल्या बाबांना सुद्धा त्याने अगदी ॲक्सिडेंट करून त्यांची ही अवस्था केली. आता मात्र घरच्या सगळ्यांसमोर हे सत्य यायला हवे आणि एकदा त्याला शिक्षा व्हायलाच हवी. आता अंजली मात्र अगोदर पोलिसांना फोन करण्याचा प्रयत्न करते, परंतु राकेश मात्र खूप घाबरतो. त्याला असं वाटतं की नक्की अंजलीने जर पोलिसांना फोन केला तर मात्र आता त्या बायकांनी जर आपलं नाव घेतलं तर अवघड होईल, कारण त्या बायका आता त्यांचा जीव वाचवण्यासाठी काही पण करू शकतात. त्यामुळे मात्र आता मला काहीतरी करावेच लागेल असे म्हणून मात्र आता राकेश लगेच अंजलीला म्हणतो की अंजली अगं काय करतेस? तेव्हा आता अंजली म्हणते की हे बघा अहो राजेशजी, जर तुमच्या जीवाला काही झालं असतं तर मी काय केलं असतं, आणि अर्णवच्या जीवाला जर काही झाले असते तर मात्र मी सुद्धा काय केलं असतं. म्हणून मात्र आता जे काही आहे तर त्या बायकांच्या ही वर केस तर व्हायलाच हवी. आता राकेश म्हणतो की जर ही केस झाली तर आपण मात्र त्यात अडकू शकतो. म्हणून मात्र आता राकेश खूप घाबरतो आणि अंजलीला आता केस पर म्हणजे जी काही पोलिसात करायची आहे तर ती मात्र आता करून देत नाही. परंतु आता अर्णव आणि इकडे ईश्वरी या दोघांनी मात्र आता केस तर केलेली असते, कारण आता ईश्वरीचा जीव काही थांबत नसतो. ईश्वरी म्हणत असते की हे बघा, किती काही झाले तरी मात्र आता शेवटी त्या अर्णवला त्याच्या पापाची शिक्षा मिळायलाच हवी, कारण हे जे काही करणारा कोणी आहे तर तो फक्त हा राजेश असेल. आणि सर आता जर आपण त्याला धडा शिकवला नाही तर मात्र तो काही पण करू शकतो, अंजली ताईंच्या जीवाला सुद्धा धोका पोहोचू शकतो. त्यामुळे मात्र आता काही क अगदी नकोच. आता घाईने मात्र आता लगेच ईश्वरी आणि अर्णव पोलिसांना म्हणजे फोन करतात आणि पोलिसांना फोन करून आता घरी बोलावून घेतात. आता पोलीस इन्स्पेक्टर साहेब सकाळीच येतात आणि विचारतात की नक्की काय म्हणजे आता अर्णव सरावर हल्ला कोणी केला होता. तर राकेश समोर येतो. राकेश म्हणतो की तुमच्याकडे केस म्हणजे तक्रार कोणी नोंदवलेली आहे, कोणी आता म्हणजे हे सर्व केलेलं आहे. तर तर आता लगेच इन्स्पेक्टर साहेब सांगतात की अर्णव राजेशिर्के यांनी त्यांच्यावर जो जीवघेणा हल्ला झालेला आहे तर त्यांनी अगदी ही तक्रार केलेली आहे. तेव्हा मात्र आता राकेश अर्णवकडे बघत असतो. तर आता ईश्वरी पुढे येते. ईश्वरी म्हणत असते की हे बघ, अरे तू आत्तापर्यंत खूप काही पाप केली, मला सुद्धा फसवलं, अंजली ताईंना सुद्धा फसवलं, परंतु अर्णव सर चांगले होते म्हणून शेवटी माझा अगदी तुझ्या जे काही आयुष्य बर्बाद होणार होतं तुझ्यामुळे, तर ते मात्र आता हे वाचले. आणि किती काही झाले तरी मात्र शेवटी आज तुझे काही अर्णव सरांच्या जीव जीवावर तू उठला आणि आज जर त्यांच्या जीवाला काही झाले असते तर काय केलं असतं. एकतर माझ्या बाबांची सुद्धा अवस्था तू अशी करून ठेवली, त्यामुळे बाबांच्या अवस्थेला तूच कारणीभूत आहे, त्याबद्दल पुरावेसुद्धा माझ्याकडे आहे. आणि आज अर्णव सरांच्या जीवावर जो काही हल्ला झाला तो मात्र तूच केलेला आहे हे अगदी मला माहिती आहे. त्यामुळे आता किती काही झाले तरी तुला वाचवायला कोणीच येऊ शकत नाही. तर आता राकेश म्हणतो की अगं ईश्वरी तू काय करते. आता अंजलीसमोर नाटक करण्याचा तो प्रयत्न करतो, परंतु अंजलीने मात्र ओळखलेलं असतं. अंजली म्हणते की हे बघा ईश्वरी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तर आता ईश्वरी म्हणते की नाही अंजली ताई, तुम्ही आता कठोर मन करा. आज मात्र मी तुम्हाला जे सत्य सांगणार आहे तर ते ऐकून तुमचा विश्वास बसणार नाही. ज्या नवऱ्यावर तुम्ही इतकं मनापासून प्रेम करतात तो नवरा तुम्हाला किती धोका देतो, कारण त्यांचं तुमच्यावर प्रेमच नाही. तर अंजली म्हणते की ईश्वरी तू काय बोलते. तर आता आता ईश्वरी असं म्हटल्यानंतर अंजलीला राग येतो. आता अंजली अर्णववर आणि ईश्वरीवर खूप रागवते, परंतु ईश्वरी म्हणते की अंजली ताई तुम्हाला आता ऐकून घ्यावं लागेल, कारण ह्या राकेशचे म्हणजे हा तुम्ही ज्याला राजेश समजतात तो तुमचा नवरा आहे आणि अगदी एका देवाप्रमाणे तुम्ही त्याची पूजा वगैरे करतात, म्हणजे देवासमोर अगदी तुम्ही त्याला देवासमान मानतात, परंतु तो एक राक्षसी आहे. आज मात्र अर्णव सरांवर जो हल्ला झाला होता तर तो करणारा दुसरा तिसरा कोणी नसून हा राजेश आहे तर, आणि ह्या राजेशचं दुसरं नाव राकेश आहे. आणि आता त्याचं प्रूफसुद्धा आम्ही तुम्हाला देतो. जे काही आता हे आधार जे लिंक आहे तर त्या ईश्वरीकडे आलेलं असतं. आणि आता हा राकेश किती जणांना फसवतो, दोन नावं वापरून मात्र आणि दोन आपले हे आयडेंटिटी कार्ड वापरून मात्र तो अनेकांना फसवत असतो आणि तेच आयडेंटिटी वापरून मात्र तो प्रत्येकाला फसवतो. ईश्वरी आता जे सांगत आहे तर ते ऐकल्यानंतर अंजलीला तर मोठा धक्का बसतो, तरी पण अंजलीचा विश्वास बसायला तयार नसतो. आता मात्र ईश्वरीने जो काही आता व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ मात्र आता पोलिसांसमोर दाखवलेला असतो. तिच्या बाबांचा अपघात करणारा जो व्यक्ती आहे तर तो मात्र दुसरा तिसरा कोणी नसून हा राकेश आहे. बरोबर मात्र आता ते जो व्हिडिओमध्ये अरे हे सी सी टी व्ही फुटेजमध्ये दाखवले गेले आहे तर त्याचा व्हिडिओ आता ईश्वरी मात्र आता सगळ्यांसमोर दाखवते. तर आता हे बघितल्यानंतर आता ह्या अंजलीला खूप मोठा असा धक्का बसतो. तर आता ईश्वरी म्हणते की अहो अंजली ताई, माझ्या बाबांचा अपघात तर केला, परंतु तुम्हाला जर आणखीन काही सत्य सांगितले, या राकेशने जे जे पाप केलेलं आहे तर ते पाप ऐकल्यानंतर मात्र अंजली ताई तुम्हाला अगदी चक्कर येऊन तुम्ही पडताल, परंतु तुम्हाला स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी लागेल आणि स्वतःचा जीव ताब्यात ठेवून मात्र आता तुम्हाला या राकेशचं सत्य सहन करावं लागेल. जर तुम्ही असेच कायम अंधारात राहिल्या तर आता हा अनेक एक एक पाप करत राहील आणि शेवटी तुम्हाला तुमचासुद्धा जीव गमवावा लागेल, कारण हा तुमच्या जीवावर सुद्धा उठू शकतो. अनेक वेळा त्यांनी आम्हाला धमक्यासुद्धा दिलेल्या आहेत की म्हणजे अंजलीला मारण्याच्या. आणि जर तुम्हाला हे सत्य आहे तर ते सत्य मात्र ऐकल्यानंतर आणखीन धक्का बसेल, कारण जेव्हा माझा साखरपुडा ठरला होता, माझ्या आईबाबांनी जे काही लग्न राजेशशी ठरवले होते आणि हा जो राकेश होता तर राकेश मात्र दुसरा तिसरा कोणी नसून हा जो तुमचा समोर तुमचा पती आहे हा राकेश, ह्या राकेशबरोबर माझं लग्न ठरलं होतं. परंतु अर्णव सरांसमोर हे जेव्हा सत्य आले तेव्हा मात्र आता माझं जे काही आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं तर ते उद्ध्वस्त होण्यापासून अर्णव सरांमुळे ते वाचलं. तर आता अंजली म्हणते की ईश्वरी तू काय बोलते, अगं तू माझ्या नवऱ्यावर संशय घेते. तोच लगेच आता अर्णव पुढे येतो. अर्णव म्हणतो की हो अगं हे बघ ताई, तू ईश्वरीवर विश्वास ठेव, कारण हा जो काही माणूस आहे तो तुला फसवतो. त्याने आत्तापर्यंत खूप काही गुन्हे केलेले आहे, अनेक मुलींना फसवले. जेव्हा तो कामासाठी बाहेर जातो असे तुला खोटं सांगायचा आणि तो ईशूच्या आईबाबांना फसवायला मात्र त्यांच्या घरी जात होता आणि कित्येक दिवस तो तिकडे सुद्धा राहिलेला आहे आणि तो अगदी कोर्टामध्ये सुद्धा त्याचा कोणताही वकील वगैरे आणि तो नोकरी करत नाही. आता मात्र ईश्वरीच्या आईबाबांना त्याने कित्येक दिवस फसवले आणि ईश्वरीबरोबर लग्न करण्याचे स्वप्न सुद्धा बघून मात्र त्याने ईश्वरीशी लग्न ठरवलं होतं. आता ईश्वरीचे आईबाबा सुद्धा तुला हे सत्य सांगतील. आता लगेच अविनाश मामा पुढे येतो. अविनाश मामा म्हणतो की हो अंजली, ज्याला तू इतकं देवासमान मानते आणि ज्याच्यावर इतका अगदी स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवते, तर तो खरंच एक असा फसवागिरी आहे. तर राकेशची पूर्णपणे आता बोलती बंद होते. राकेश आता म्हणतो की नाही अंजली, हे सगळेजण खोटं बोलतात, तुला यांच्यावर विश्वास आहे का? तर अंजलीला काय करू आणि काय नाही हे समजत नाही. परंतु आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांनी मात्र आता जी काही ती बाई आहे केटरीवाली तर तिला पकडून आणलेलं असतं आणि त्या बाईने स्वतः आता ह्या राकेशने मला सुपारी दिली होती आणि ह्या अर्णवला मारण्याचा जो काही गुन्हा तो आमच्याकडून करून घेत होता ते सगळं त्या राकेशने सांगितले होते. त्याच्या सांगण्यानुसार आम्ही ह्या अर्णव राजेशिर्के याला मारायला आलो होतो. हे सत्य समजल्यानंतर आता अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली चक्कर येऊन खाली पडते आणि आता राकेश हा अगदी भामटा झालेला असतो. तेथून पळून जाण्याचा तो प्रयत्न करत असतो, परंतु आता इन्स्पेक्टर त्याला पकडतात आणि तुला आता तुझ्या पापाची शिक्षा भोगावी लागेल, कारण या अगोदर सुद्धा आमच्याकडे जे काही शलाका नावाची जी बाई होती तर त्या बाईचा मर्डर झाला त्याबद्दल सुद्धा केस आहे आणि तेथे सुद्धा आता तुझं नाव लागत आहे की त्यामध्ये तुझाच काहीतरी हात आहे. आता हे सत्य समजल्यानंतर ईश्वरी म्हणते की अरे नराधमा, असं कित्येक बायकांना तू फसवलं आणि शलाकाताईने काय असं तुझा गुन्हा केला होता म्हणून तू तिला आयुष्यातून अगदी उठवले. तर आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी मात्र आता सगळ्यांच्या समोर त्या राकेशला दोन तीन कानामागे देते. तोपर्यंत आता अर्णव हा अंजलीला आतमध्ये घेऊन गेलेला असतो. अंजलीची अवस्था खूप बिकट असते. आता मात्र ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना अंजलीची काळजी लागते. आता वल्लरी मामीसमोर सुद्धा आता अगदी हे सत्य आल्याने वल्लरी मामीची तर बोलती बंद होते, कारण आपण ज्याचा त्या राकेशवर इतका विश्वास ठेवून त्याच्याबद्दल इतकं छान बोलत होतो, परंतु आज मात्र त्याचं जे सत्य आहे तर ते आपल्यासमोर आले. तर आता आपण जे काही पाप केलेलं आहे तर त्याचं सत्य एक ना एक दिवस ही ईश्वरी नक्की अर्णवसमोर आणू शकते. त्यामुळे मात्र आता आपल्याला थोडंसं घाबरून राहावं लागेल.
त्यानंतर आता इकडे आकाश आणि नम्रता हे दोघेही घरी जात असतात. आता नम्रतासुद्धा आकाशला ह्या राकेशबद्दल सांगते, कारण आता जे अंजली आहे तर त्या अंजली ताईंचा नवरा म्हणजे ते ईश्वरीशी ज्यांचं लग्न ठरलं होतं तर ते आहे. आता हे समजल्यानंतर आकाशला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आकाश नम्रताला म्हणतो की नमू, तू काय बोलतेस? तर नम्रता म्हणते की हो, त्या राकेशने आम्हाला सगळ्यांना फसवलेलं आहे, त्यामुळे आता जे आहे तर ते आहे. ईश्वरी शांत राहिली आणि बरं एका दृष्टीने बरं झालं की ईश्वरीचं आणि त्याचं लग्न झाले नाही. अर्णव सरांमुळे आज ईश्वरीचं बर्बाद होणारं आयुष्य आहे तर ते वाचले. तर आता अर्णव आणि ईश्वरी अंजलीताई केव्हा शुद्धीवर येतील याची वाट बघून असतात. आता दोघेही अगदी ह्या राकेशला पोलिसांच्या ताब्यात देऊन आता एकमेकांच्या मिठीत असतात. आणि आता देवाकडे ईश्वरी प्रार्थना करते, देवा काही कर पण माझ्या अंजलीताईंना लवकरात लवकर शुद्ध येऊन दे, त्यांच्या बाळाला आणि त्यांना काही होऊन देऊ नकोस. म्हणून आता अंजली शुद्धीवर येते आणि देवकृपेने मात्र सर्व काही छान होतं. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.